नमस्कार मंडळी, सरकारी बचत योजना म्हटलं की PPF हा पर्याय नेहमीच सुरक्षित मानला जातो. पण 2025मध्ये काही नियम आणि तपशिलात थोडे बदल झालेत. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. सध्या PPFवर दर तिमाही 7.1 वार्षिक व्याज दिलं जातं. ही रक्कम सरकार वेळोवेळी बदलते, म्हणून गुंतवणूक करताना अपडेट लक्षात घ्या. PPFमध्ये किमान 500 रुपये ते 1.5 लाखांपर्यंत प्रतिवर्ष गुंतवता येतं. यावर तुम्हाला 80C अंतर्गत टॅक्स सवलतही मिळते. PPFची मूळ मुदत असते 15 वर्षांपर्यंत. पुढे तुम्ही 5 वर्षांनी वाढवू शकता आणि नवीन पैसेही जमा करू शकता. 7 वर्षानंतर आंशिक पैसे काढता येतात, तर 3 वर्षानंतर खात्यावर कर्जही घेता येते, जे तुमच्या बॅलन्सच्या 25% पर्यंत असू शकतं. PPFमध्ये गुंतवणूक, व्याज आणि परतावा हे सगळंच टॅक्स फ्री असतं. PPF ही दीर्घकालीन आणि सुरक्षित गुंतवणूक योजना आहे. जर तुम्ही सुरक्षितता आणि टॅक्स बचत दोन्ही शोधत असाल तर PPF नक्की निवडा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.